मतदानाच्या चौथ्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातल्या तीन महत्त्वाच्या जागेवर मतदान होत आहे. त्यात एक आहे औरंगाबाद, ज्याचं नामकरण छत्रपती संभाजीनगर असं झालं. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे जालना आणि तिसरा आहे बीड. या तीनही मतदारसंघाची नेमकी काय अवस्था आहे त्याचा आढावा आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आज बोलणार आहोत आपण छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघाविषयी किंवा औरंगाबाद मतदारसंघामध्ये आज कशा पद्धतीची लढत सुरू आहे, कोण विजयी होण्याची शक्यता आहे, कोणामध्ये सामना सुरू आहे, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता the Ringan live. मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखला जाणारा औरंगाबाद मतदारसंघ सतत चर्चेत असतो. वेगवेगळ्या कारणाने तो सतत चर्चेत असतो. मतदारसंघ हे महत्त्वाचा आहे. औरंगाबाद हे एक, एक औद्योगिकरण झालेलं किंवा त्या मार्गावर असलेलं एक मोठं शहर औरंगाबाद आहे. औरंगाबादचा विस्तार दिवसेंदिवस वाढतोय आणि मराठवाड्याची राजधानी म्हणूनही औरंगाबादला सर्व कार्यालय आणि बाकी सगळ्या ज्या संस्था असतात त्या संस्थांच्या प्रमुखांचे कार्यालय ही सगळी संभाजीनगरमध्ये आहेत. त्यामुळं या निवडणुकीकडे किंवा या मतदारसंघाकडे मराठवाड्यातल्या लोकांचं सातत्याने लक्ष असतं की मराठवाड्यामध्ये किंवा संभाजीनगरमध्ये काय घडेल. या मतदारसंघाचा इतिहास फार मजेशीर इतिहास आहे मित्रांनो, की या मतदारसंघामधून एकोणीसशे बावन्न पासून वेगवेगळ्या विचाराची मंडळी निवडून गेली. या मतदारसंघामध्ये कधी जातीवाद झाला नाही. या मतदारसंघामध्ये कधी कशाही पद्धतीचा तंटा मागच्या काळामध्ये झाला नाही. उलट अत्यंत वैचारिक पातळीवर बापूसाहेब काळदातेसारखी मंडळी या भागातून अनेकदा लोकसभेवर निवडून गेली. परंतु शिवसेनेनं जेव्हा मराठवाड्यामध्ये एंट्री केली, शिवसेने म्हणजे म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा जेव्हा एंट्री केली तेव्हापासून छत्रपती संभाजीनगरच्या निवडणुका या जातीवर लढवल्या चालू जाऊ लागल्या. हिंदू आणि मुस्लिम या या जातीवर किंवा अशा पद्धतीच्या नेरेटिव्हवर या सगळ्या निवडणुका लढवल्या जाऊ लागल्या. आणि मग chandrakantkhaire यांना या मतदारसंघातून चार वेळा खासदारकीची संधी मिळाली. तर ही संधी मिळत असताना सुद्धा अशाच पद्धतीची संधी मिळाली. म्हणजे chandrakantkhaire हे शिवसेनेचे आहेत आणि त्यांनी त्यांनी फार मोठा विकास या भागामध्ये केलाय, यासाठी ते निवडून यायचे नाहीत. तर स्थानिकमध्ये औरंगाबाद शहरामध्ये जो जातीवाद व्हायचा, जी हिंदू मुस्लिम व्हायचं, त्याचा फायदा सातत्याने खैरेंना मिळायचा. पण पुढे पुढे असं झालं की हिंदू मतांमध्ये फूट पडायला सुरुवात झाली. आता आपण दोन हजार एकोणीसचं जर उदाहरण घेतो घेऊ घेतलं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये chandrakantkhaire हे अवघ्या पाच सहा हजार मताने पराभूत झाले. तर त्याच मतदारसंघामध्ये एकोणीसशे दोन हजार एकोणीसला अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी दोन लाख पंच्याऐंशी हजार मतं घेतली आणि बाकी छोट्या मोठ्या पक्षाच्या लोकांनी सुद्धा फार मोठी मतं घेतल्यामुळे chandrakantkhaire यांना पराभव पत्करावा लागला आणि तिथून एम आय एमचे imtiazjaleel यांना संधी मिळाली किंवा ते विजयी झाले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काय होईल अशा पद्धतीने आता सगळेजण या मतदारसंघाकडे बघतायत. अवघ्या पाच सात दिवसावर या मतदारसंघामध्ये मतदान होत आहे आणि या मतदारसंघामध्ये आता चार प्रमुख उमेदवार उभे आहेत. त्यामुळे ही निवड निवडणूक अतिशय चुरशीची आणि अटीतटीची झालेली आपल्याला बघायला मिळते. त्यामध्ये imtiazjaleel यांना एम आय एमने पुन्हा तिथून उमेदवारी दिलेली आहे, ते विद्यमान खासदार आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने किंवा त्यांच्या शिवसेनेने chandrakantkhaire यांना या मतदारसंघामधून उमेदवार दिलेली आहे. तर दुसरीकडे राज्याचे कॅबिनेट मंत्री संदिपान भुमरे यांना शिवसेना एकनाथ शिंदे गटाने या मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. हर्षवर्धन जाधव पुन्हा या मतदारसंघामधून अपक्ष लढत आहेत आणि अपक्ष लढताना अनेकदा त्यांनी हर्षवर्धन जाधव यांनी विविध पक्षांकडे उमेदवारीची मागणी केली होती की मला तिकीट द्या, परंतु कुठल्याही पक्षाने त्यांची मागणी स्वीकारली नाही. त्यामुळं त्यांना अपक्ष लढण्याची पाळी आलेली आहे. तर अशा या मतदारसंघामध्ये नेमकं लढतीमध्ये कोण आहे या विषयावर आपण बोलणार आहोत. मित्रांनो, अधिक वेळ न दडवता या मतदारसंघाची रचना मी आपल्याला सांगणार आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. या सहापैकी तीन विधानसभा मतदारसंघ हे त्या शहराचेच विधानसभा मतदारसंघ आहेत. औरंगाबाद मध्य आहे, औरंगाबाद पूर्व आहे, औरंगाबाद पश्चिम आहे आणि त्यानंतर गंगापूर, वैजापूर आणि कन्नड असे सहा विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. आणि मित्रांनो, सहापैकी पाच विधानसभा मतदारसंघामध्ये आज महायुतीचे आमदार आहेत. जसं की औरंगाबाद मध्यमध्ये प्रदीप जयस्वाल आहेत, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे. औरंगाबाद पश्चिममध्ये संजय शिरसाट आहेत, एकनाथ शिंदे गटाचे. औरंगाबाद पूर्वमध्ये अतुल सावे आहेत भाजपाचे. गंगापूरमध्ये प्रशांत बंब आहेत भाजपाचे आणि वैजापूरमध्ये रमेश बोरणारे हे सुद्धा एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत. आणि केवळ एक आमदार हा महाविकास आघाडीचा या मतदारसंघामध्ये आहे आणि तो आहे कन्नड विधानसभा मतदारसंघामधला उदयसिंह राजपूत.
या मतदारसंघाची कागदोपत्री जी ताकद आहे, शक्ती आहे, ही शक्ती महायुतीच्या बाजूने आहे. म्हणजे शिवसेना, अजित पवार गट आणि भाजपा यांच्या वती यांच्या बाजूने कागदावरची ताकद आहे. या मतदारसंघाचा या कागदावरची ताकद पाहिली तर आपल्याला असं वाटेल की या मतदारसंघामधून संदिपान भुमरे हे क्रमांक एकला राहतील किंवा विजयाच्या दिशेने त्यांची घोडदौड सुरू होईल. परंतु मित्रांनो, अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये नाही. संदिपान भुमरे हे महायुतीचे उमेदवार या मतदारसंघामध्ये लढतीत नाहीत. तिसऱ्या क्रमांकावर संदिपान भुमरे या मतदारसंघामध्ये आता सध्या आजच्या परिस्थितीमध्ये आहेत आणि लढत आहे ती chandrakantkhaire आणि imtiazjaleel या दोघांमध्ये लढत आहे. भुमरेंना मतं द्यायची का नाही याविषयी लोकांच्या मनामध्ये खूप मोठा संभ्रम निर्माण झालाय. कारण मित्रांनो, पुन्हा अजून अजून एक विषय की महाराष्ट्राचं राजकारण काहीही असो, बाकी मतदारसंघात काय घडतंय हाही भाग वेगळा, राज्यात कुठले पक्ष फुटले, कोणा कोण एकनिष्ठ कोण गद्दार हाही भाग वेगळा, परंतु औरंगाबादचं मतदान हे शेवटी हे हिंदू आणि मुस्लिम या मूडवर चाललेलं आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे या मतदारसंघामध्ये निवडून कोण येऊ शकतं किंवा कोणाच्या पाठीमागे अधिक ताकद आहे त्याच्याच पाठीमागे ताकद लावण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये होतोय. आणि chandrakantkhaire यांच्या बाजूनं या मतदारसंघातला जो मतदार आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये उभा असलेला आपल्याला बघायला मिळतोय. अर्थात chandrakantkhaire विजय होतील असा दावा मी करत नाहीये, परंतु chandrakantkhaire आणि imtiazjaleel या दोघांमध्येच या मतदारसंघामध्ये फाईट होते. संदिपान भुमरे हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत आणि हर्षवर्धन जाधव हे नेहमीप्रमाणे चौथ्या क्रमांकावर या मतदारसंघामध्ये राहतील. जवळपास एकतीस बत्तीस उमेदवार या मतदारसंघामध्ये विविध छोट्या राजकीय पक्षांचे आहेत, अपक्षांचाही मोठा भरणा या मतदारसंघामध्ये आहे. आणि मित्रांनो, औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टर सुद्धा मोठ्या प्रमाणावर काम करतोय आणि जरांगे फॅक्टरचा जो धक्का आहे किंवा जरांगे फॅक्टरचा जो आधार आहे हा सुद्धा chandrakantkhaire यांना मिळत असल्याचं दिसून येत आहे. आणि संदिपान भुमरे यांच्या विरोधामध्ये या भागातला, या मतदारसंघातला जो जरांगे फॅक्टर आहे तो संदिपान भुमरे यांच्या विरोधात असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. यावरून आपण एक गोष्ट निश्चित समजू शकतो की या मतदारसंघामध्ये imtiazjaleel जे एम आय एमचे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये आणि chandrakantkhaire यांच्यामध्ये या मतदारसंघामध्ये जोरदारपणाची लढत सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, गंमत अशी आहे की आता तीन मतदारसंघामध्ये मराठवाड्यातल्या मतदान होणं बाकी आहे.
यापूर्वीच्या पाच मतदारसंघामध्ये काय झालं यावर मी बोललोय. महायुतीला मराठवाड्यानं जवळपास नाकारलेलं आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने मराठवाड्याचा कौल आहे. तरी सुद्धा दोन मतदारसंघामधल्या ज्या लढती आहेत, जालना आणि बीड, या लढती या तगड्या आणि मोठ्या लढती आहेत. कारण जालन्यामध्ये ravsahebdanave हे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री या मतदारसंघामध्ये असल्याचं आपल्याला आहेत. या मतदारसंघामध्ये ते पाच वेळा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि आता पुन्हा दोन हजार चोवीसला पक्षाने त्यांना उमेदवारी दिली, तर बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिलेली आहे. बीडमधून पंकजा मुंडे यांचं काय होणार आहे किंवा जालन्यामधून ravsahebdanave यांचं काय होणार आहे या विषयावर आणि तिथल्या परिस्थितीचा सध्या कोणाची फाईट सुरू आहे या विषयावर आज आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती माझ्या प्रेक्षकांना किंवा रिंगणच्या प्रेक्षकांना मी देऊ इच्छितो की औरंगाबादची लढत तिरंगी नाही किंवा चौरंगी सुद्धा नाही. अनेक उमेदवार या मतदारसंघामध्ये असले आणि तरी औरंगाबादची लढत आता दुरंगी होत असल्याची आपल्याला दिसते आहे आणि सामना थेट chandrakantkhaire आणि imtiazjaleel या दोघांमध्येच होताना दिसून येतोय. chandrakantkhaire यांना औरंगाबाद शहर असेल, मध्य असेल, पूर्व असेल या भागातून सुद्धा मोठा पाठिंबा मिळतोय. तर बाकीचे गंगापूर, वैजापूर आणि कन्नड, कन्नडच्या बा कन्नड तर पूर्णपणे chandrakantkhaire यांच्या बाजूला उभा आहे, परंतु गंगापूर आणि वैजापूरमधून सुद्धा जिथे प्रशांत बंब हे भाजपचे आमदार आहेत, प्रशांत बंब यांच्या विरोधामध्ये वातावरण या मतदारसंघामध्ये पूर्णपणे आहे. उद्या विधानसभेला सुद्धा त्यांना प्रशांत बंब यांना मोठं प्रयत्न प्रयत्न करावे लागणार आहेत किंवा प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे अशी परिस्थिती आहे. आणि वैजापूरमध्ये रमेश बोरनारे हे जे भाजप हे जे एकनाथ शिंदेच्या गटाचे आमदार आहेत त्यांच्याही विरोधामध्ये या मतदारसंघामध्ये मतदारांची खूप मोठी नाराजी आहे. त्याचा फटका संदिपान भुमरे यांना बसतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संदिपान भुमरे हे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातले नाही आहेत, ते पैठणचे आमदार आहेत आणि पैठणचा मतदारसंघ हा औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये येत नाही, त्याचीही मोठी चर्चा या भागामध्ये सुरू झालेली आहे. एक नक्की की या मतदारसंघामध्ये उद्या जेव्हा तेरा तारखेला मतदान होईल तेव्हा imtiazjaleel एम I एमचे उमेदवार आणि chandrakantkhaire Shiv Sena Uddhav Thackeray गटाचे उमेदवार यांच्यामध्येच लढत झालेला आपल्याला बघायला मिळेल. कोणाच्या बाजूनं अधिक लोकांनी पसंती दिली हे मी आपल्याला तेरा तारखेला संध्याकाळी जरूर सांगेन. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.